कारने येऊन घरात शिरण्याचा प्रयत्न करीत असता नागरिकांच्या सतर्कतेने चोरटे पळून गेले. पळून जाताना चोरट्यांनी आपली कार सुद्धा घटनास्थळी सोडून पोबारा केला. हा धक्कादायक प्रकार राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या गणेश विहार क्रांती कॉलनी संकुलातील चित्रकूट हवेलीजवळ घडली. या प्रकरणात पोलिसांनी कार ताब्यात घेऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा तपास करून आरोपीच्या शोधात लागले आहे.
राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या सातुर्णा गणेश विहार क्रांती कॉलनी संकुलातील चित्रकूट हवेलीजवळ काही अज्ञात चोरटे पहाटे दोनच्या दरम्यान एम एच वीस बी एन अठ्ठ्याण्णव पासष्ट क्रमांकाच्या कारने दाखल झाले. यात घराचे कुलूप तोडण्याच्या तयारीत असताना वेळीच येथील नागरिकांच्या लक्षात आले. नागरिकांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. चोरट्यांच्या लक्षात येताच चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने सोबत आणलेली कार तेथेच सोडून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी, राजापेठ पोलिसांचे पथक, विशेष पोलीस पथक, पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. घरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आरोपी दिसून येत असल्याने पोलिसांनी आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासणीस सुरुवात केली. आता पोलीस फुटेजच्या आधारे चोरट्याच्या शोधात लागले आहे.